नमस्कार सर्वांना, माझं नाव उषा खराटे. मी आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर रोज विचार करते बरं का की कुठेतरी अपडेट राहील, कुठेतरी म्हणजे एक तर लाईव्ह घेईल, एक ते शॉर्ट व्हिडिओ टाकेल किंवा पोस्ट वगैरे टाकेल किंवा लाँग व्हिडिओ टाकेल. पण ह्या चारीतून ना एकही काम होत नाही बरं का. मी विसरून जाते, कारण माझा मेंदू कुठेतरी बिझी होऊन जातो, हात बिझी किंवा मेंदू बिझी. तर मेंदू बिझी असल्याकारणाने मग माझं काही मोबाईलचं व्हिडिओ वगैरे टाकणं होत नाही आहे, मोबाईलच पाहत नाही आहे टेन्शनमुळे. तर असं काही हरकत नाही आहे. काय काय लोकांचं सांगते मी की अशा प्रकारचे लोक असतात ना काही काही, की समोरच्याला किती त्रास द्यायचा आणि कसा त्रास द्यायचा हे त्यांच्याकडून शिकून घ्यायचं. त्यांनी जसं काही कोचिंग क्लास लावायचे, ते कोणाला त्रास कसा व्हायचा, कोणाला त्रास किती झाला पाहिजे वगैरे वगैरे. म्हणजे त्रासाचेच त्यांच्याकडून आयडिया असतात. बाकी कोणाला आनंदी ठेवलं गेलं पाहिजे, खुशीत ठेवलं गेलं पाहिजे किंवा आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही ह्या गोष्टीचं त्यांना काहीही घेणं देणं नसतं. पण काय करावं, ज्याची त्याची इच्छा असते ते कसं जगायचं, काय जगायचं, कोणाला आपल्यापासून किती त्रास होईल किंवा कोणाला आपल्यापासून काही चांगलं शिकता येईल ह्या गोष्टीचं ते प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. माझं असं वैयक्तिक मत आहे की माझ्यामुळे कोणाला अजिबात त्रास होणार नाही ह्या गोष्टीची पुरेपूर काळजी करते मी, की अजिबात त्रास झाला नाही पाहिजे. पण काय असतं माहिती आहे का, आपण ह्या दृष्टीने पाहतो की आपल्यामुळे कोणाला त्रास झाला पाहिजे नाही गड्या. तर लोकांना काय वाटतं काय माहिती, त्यांना काय वाटतं त्याचं विचाराची आपण तुलनाच करू शकत नाही की ते कुठल्या गोष्टीचा विचार करतात आणि कोणत्या प्रकारचा विचार करतात. म्हणजे काय असतं ना, थोडीशी आपली करंगई का दिली ना तर मनगट पकडतात. आता कोणी करंगई म्हणतं, कोणी अंगठी म्हणतं. तर कोणाला एक बोट का दिलं ना तर कोण डायरेक्ट लोक ना आपला हात पकडून घेतात. हात पकडल्यानंतर पूर्ण मग पूर्ण कब्जाच करून टाकतात आणि त्या गोष्टीचा मग आपल्याला त्रास सहन करावा लागतो. आणि त्रास सहन नाही केला का पूर्ण आपला हात काढण्याच्या तयारीमध्ये असतात काही काही लोक. तर असतात काही नमुने. अशा नमुन्यांना म्हणायला म्हणजे मला तर अजिबात बोलता येत नाही विचार करून करून त्यांच्याबद्दल की नेमकं किती काय बोलतील याचा अजिबात त्यांना कल्पना नाही आहे. आणि खरं सांगते, जोपर्यंत काय सांगते, जोपर्यंत माणूस स्वतःची चुकी ॲक्सेप्ट करत नाही ना, मान्य करत नाही ना, तोपर्यंत आपण त्यांच्याबद्दल काही बोलू शकत नाही आहे. प्रत्येकाचं मन वेगळं असतं, विचारसरणी वेगळी असते, आपली त्यांची मॅच होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपण त्या गोष्टीवर अजिबात अवलंबून राहिलं नाही पाहिजे की ते सुधारला पाहिजे, त्याने विचार बदलले पाहिजे. तो कसा म्हणजे कसा बदलेल विचार, बरोबर की नाही? मला तर अजिबात बोलता येत नाही, माझं डोकं एकदम हँग झाले खरं सांगू तर. की माझं एक असतं की माणसाने जोपर्यंत त्याची स्वतःची चुकी तो मान्य करत नाही ना, तोपर्यंत तो कधीही खुशी, आनंदी, शांततेने राहू शकत नाही. त्याचं मन ना कधीच शांती, त्याच्या मनाला शांती, प्रसन्न अजिबात राहत नाही बरं का. त्याच्यासाठी सांगते की जोपर्यंत आपल्याकडे वेळ असला ना, तर त्या वेळेचा तुम्ही फायदा करून घ्यायचा. वेळ एकदा निघून गेल्यावर ना, तुम्ही कितीही मग तुमची चुका मान्य करत बसा ना, त्याला काहीही अर्थ राहत नाही, काहीच अर्थ राहत नाही बरं का. म्हणून सांगते की वेळेच्या आत आपण सुधारलेलं केव्हाही बरं. चुकलं ना तर तेव्हाच सॉरी म्हणलेलं बरं, सॉरीचे म्हणलेलं बरं. म्हणजे आपलं चुकलं ना तेव्हाच पाया लागलेलं बरं, सॉरी म्हणलेलं बरं. ते चुकांवर चुकांवर चुका जर होऊन गेल्या ना, मग तुम्ही त्या माणसाच्या पाय जर धरून बसलात तरी त्या माणसाला फरक पडत नाही, फायदा होत नाही आपला. त्यासाठी सांगते, वेळेच्या आत सुधारणं गरजेचं आहे. वेळेच्या आत आपण आपली चूक मान्य करणं गरजेचं आहे. नाही तर काय होईल माहिती आहे का, एखाद्या वेळेस ती म्हण आहे ना, साप गेल्यावर फरफंडला मारणं तो काहीच फायदा होत नाही. म्हणजे साप तर निघून जाते, आपण त्याच्या गेलेल्या निशाणाला मारून काय फायदा बरं का, तो तर निघून गेलेला असतो. त्याच्यासाठी सांगते की वेळेच्या आत सुधारलेलं केव्हाही बरं, तुमच्यासाठीही बरं आणि दुसऱ्यांसाठीही बरं. आणि असं नाही की मी म्हणजे कुणाचं ऐकून वगैरे बोलते, नाही, मी त्याचा विचार करते. आता विचार करून करून मला 2-2 3-3 दिवस लागतात काही गोष्टीचा विचार करता करता. तो विचार करून करून मग माझं डोकं एकदम हँग होतं माहिती आहे का, माझा मेंदू काम करून करून थकून जातो. आणि त्यानंतर मग मला असं वाटतं ना, आता व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे, कारण माझं डोकं अजिबात काम करत नाही, दुसऱ्या कामामध्ये माझं मन लागत नाही, चित लागत नाही. आता जस्ट माझं घरामध्ये खूप सारं काम पडलं आहे, पण ना माझं डोकं तिकडे चालत नाही. माझं डोकं म्हणजे इतकं हँग झालं ना की विचारही करू शकत नाही माझं डोकं किती हँग झालं आणि किती नाही ते. तर असं काही हरकत नाही आहे. काही काही लोकांची मानसिकता खूप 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 म्हणजे सांगू शकत नाही एवढी ना, म्हणजे सांगू शकत नाही मी, ते शब्दही बोलू शकत नाही. त्यांची मानसिकता एवढी खराब झालेली असते. तर असो, अशा लोकांसाठी चांगली गोष्ट आहे की तुम्ही ते गुण सोबतच ठेवा, जेणेकरून ते तुमच्या फायद्यासाठी राहतील. नुकसान आणि फायदा हे दोन्ही दोघंच भोगणार आहात. तर ते गुण तुमच्यासोबत ठेवा, जवळ ठेवा, जपून ठेवा की तुम्हाला त्याच्यापासून फायदा घ्यायचा आहे की त्याच्यापासून तुम्हाला नुकसान झालेलं ते सहन करायचं आहे. तर बस आजच्या दिवशी एवढं. बाकी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारं शेअर द्या. तर भेटू आपण नेक्स्ट.